अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला श्रावण महिन्यातील पहिला श्रावण सोमवार आहे. ह्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांची उपासना किंवा जर तुम्ही उपवास करणार असेल तर काय नियम आहे ते तुम्हाला पाळायचे आहे. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की भगवान शंकरांचा जर तुम्ही सोमवार करणार असेल तर तो तुम्ही आळणी करू शकता. काही ठिकाणी तिखट न खाता उपवास केला जा जातो. संध्याकाळी उपवास सोडायचा असेल तर तुम्ही तो दही भातावरच सोडावा. दही भात सकाळी म्हणजे संध्याकाळी तुम्हाला आधी भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि त्याच्यानंतर तुम्ही तो सगळ्यांनी ग्रहण करावा आणि नंतर तुम्ही वरण भात भाजी चपाती असेल ते तुम्ही ग्रहण करू शकता. आता सोमवार आहे तर केस धुवावे का? तर उप उपवासाचा आणि केस धुण्याचा काहीही संबंध नाही. पण अजूनही बऱ्याच गावात असे काही नियम आहे की सोमवारच्या दिवशी आपल्याला आपण केस धुवू शकत नाही. जर तुमच्याकडे ते नियम पाळले जात असेल तर ते आवर्जून पाळावे. तिसरं महत्त्वाचं की ताई आपण दिवसभर काय करावं, दिवसभर कुठले नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. सोमवार म्हटलं तर तुम्ही भगवान शंकरांची उपासना तुम्ही करणार आहात. ती सेवा करत असताना अखंड तुम्ही जलाभिषेकाचं काम करू शकता. जलाभिषेक तुम्ही तिथे ठेवू शकता. त्याच्याबरोबर उपवास जरी करा किंवा नका करू पण काही नियम आहे ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही तुम्ही पशुपती व्रत करणार असेल तर ते कुठल्या पद्धतीने करायचं त्या संदर्भातली सुद्धा माहिती आणि मेन म्हणजे आपल्याला भगवान शंकरांची सेवा पितरांसाठी पण करायची आहे. आता ती पितरांसाठी कुठली सेवा करावी यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.